अंबरनाथमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. अंबरनाथमधील एमआयडीसीतील कंपनीला भीषण आग लागलेली आहे. रासायनिक कंपनीला ही आग लागलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. अंबरनाथ आनंदनगर एमआयडीसी मध्ये रसिनो फार्मा या केमिकल कंपनीला रात्री 9:30च्या सुमारास आग लागली होती. आगीवर नियंत्रण मिळवायला अग्निशमन दलाला जवळपास 4 तास लागले. मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे, मात्र सुदैवाने जीवितहानी टळली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, अंबरनाथ मधल्या एका रासायनिक कंपनीला आग लागल्याचं समजतंय, आता सध्या काय तिथली परिस्थिती आहे?
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने रात्री 9:30 वाजता रसिनो फार्मा ही जी MIDC अंबरनाथमधील N18 या प्लॉटवर असलेली जी कंपनी आहे तिथे केमिकल आणि ऍसिड याची निर्मिती होते.
जी
रात्री या रिएक्टरचे निर्मिती आणि याच्यातून काहीतरी स्फोट झाले, त्यामुळे जास्तीत जास्त मोठमोठे ड्रम जे आहेत ते फुटून त्याचं उंच उंच उडत होते आणि आगीचे लोळ मोठ्या प्रमाणात उडले होते.
जी
जवळजवळ अग्निशामक दलाला सुद्धा तिथे पोहोचण्याला त्रास होत होता, परंतु अग्निशामक दल आणि त्यानंतर इतरच्या महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या काही गाड्या तिथे पोहोचल्यानंतर तब्बल 4-4.5 तासाच्या नंतर ही आग विझवण्यात आलेली आहे.
जी
मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे, मात्र कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, कारण काल सुट्टीचा दिवस होता.
जी
महत्वाचं म्हणजे हे जे रिॲक्टर्स आणि हे केमिकल जे बनतं त्यातून हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. हे केमिकल बाहेर नाल्यांमध्ये वाहून गेल्यानंतर नाल्याचे जे लोळ आणि आगीचे लोळ जे ते बाहेर पसरले होते, त्यामुळे इतर ज्या बाजूच्या ज्या इतर कंपन्या आहेत त्या 3 कंपन्यांना त्या आगीचा विळखा बसला.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही आग विझवण्यात यायला अग्निशामक दलाला तब्बल 4 तासाचा अवधी लागला आणि एक मोठी आग इथे लागली होती आणि मोठं नुकसान इथे झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.